साहेब, आपण माझ्या प्रचारासाठी इथे आला आहात, हा माझ्यासाठी खूप खूप मोठा आशीर्वाद आहे. कारण मला आठवतं की दोन हजार नऊला मुंडे साहेबांनी जेव्हा फॉर्म भरला तेव्हा आपण त्यांच्या नॉमिनेशनसाठी खास आला होतात आणि आपण राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून देखील त्यांच्या प्रचारामध्ये सामील झाला होतात. राजनाथजी पण दुसऱ्या निवडणुकीमध्ये खास आले होते आणि आम्ही ज्यांना बघून मोठे झालो लहानाचे, त्या नेत्यांना कधी आम्ही नेता मानत नाही, खरं तर आम्ही काका संबोधतो, इतके आमचे जिव्हाळ्याचे नाते आहेत. पण आज मला खूप तुमचा इथे स्वागत करताना एक आनंद होतो आहे की माझ्या नेत्याचा आणि माझ्या पित्याचा आशीर्वाद हा त्यांचे सहकारी म्हणून सदैव ज्यांनी काम केलं त्यांच्या माध्यमातून इथे मला मिळणार आहे. तुम्हाला मी अजून एक स्वागत करण्याचं कारण असे, माझे तुम्हाला इथे स्वागत करण्याचं अजून एक आनंदाचं कारण माझ्या मनामध्ये जे आहे, तुम्ही राजकारणातलं ते व्यक्तिमत्व आहात ज्यांनी कधीच जातीच्या पायऱ्या चढल्या नाही, ज्यांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही, त्यांनी फक्त आणि फक्त विकासाची भाषा बोलली आणि या देशामध्ये सर्वोच्च पदापर्यंत ते पोहोचले. आणि आज महाराष्ट्र आणि देशामध्ये सगळे मुख्यमंत्री, सगळे उपमुख्यमंत्री, सगळे आमदार, खासदार ज्यांचं नाव घेतात ते गडकरी साहेब आहेत, कारण त्यांच्या गावागावापर्यंत महामार्गाच्या निमित्ताने त्यांनी विकास पोहोचवलेला आहे. तिकडे जर काम करायचं असेल गडकरी साहेबांच्या कार्यालयात तर फक्त एक कागदाची आवश्यकता असते, त्याच्या पलीकडे आपल्याला काही लागत नाही. आपणच त्यांच्या घरी जायचं, त्यांनीच आपल्याला खाऊपिऊ घालणार, तेच आमचं आदरातिथ्य करणार. शौक एकदम हे का ते का, म्हणजे आम्हाला काहीच त्रास नसतो. मला तर वाटतं दिल्लीला जाणारा प्रत्येक माणूस भूक लागली की नक्की गडकरी साहेबांच्या बंगल्यावर जातो, इतका आगळपगळ आणि आदरातिथ्याचं त्यांचं घर आहे. मी फक्त एक कागद दिला होता दोन हजार चौदा मध्ये प्रीतमताई खासदार झाल्यानंतर दहा हजार किलोमीटरचे नॅशनल हायवे या गडकरी साहेबांनी आपल्याला दिले. टाळ्या वाजवून सर्वजण आभार त्याचे व्यक्त करा. आज मी या निवडणुकीमध्ये उभी आहे. मी निवडणुकीमध्ये का उभी आहे, मी उमेदवार लायक आहे की नाही, मी किती कामं केले आहेत काय नाही, हे सगळं मी काही आत्ता बोलणार नाही. मी फार आपली वेळ घेणार नाही. माध्यमांनाही विनंती करेन की आज अक्षय तृतीया असल्यामुळे आज पूजा केल्याशिवाय, पितरांची पूजा केल्याशिवाय, लोक नैवेद्य दाखवल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही, त्यामुळे थोडासा एक तासभर आम्हाला विलंब लागला. पण गडकरी साहेबांसाठी सणाचा दिवस असून देखील खूप उत्साहाने लोक इथे आलेले आहेत, ते त्यांना ऐकण्यासाठी आलेले आहेत. मी आपल्याला एकच विनंती करेन माझ्या आपल्या आशीर्वादाने निवडून आल्यावर मी दिल्लीमध्ये असेल तर महाराष्ट्रातलं आणि माझ्या जिल्ह्यातलं कुठलंही काम असेल, भले ते कुठल्याही मंत्रालयात असेल, तुम्ही त्यांचं आज पालकत्व फक्त स्वीकारून जा. आम्हाला तेच शिक्कामोर्तब आहे की आमच्या जिल्ह्याचा विकास नक्की होईल. तुमच्या उद्योग समूहामध्ये जेवढे नाते आहेत, जेवढे संबंध आहेत, त्याच्यातून एक संबंध आम्हाला वापरा आणि आमच्या या मागासलेल्या जिल्ह्यामध्ये जिथे रोजगारासाठी लोक बाहेर दहा लाख लोक स्थलांतरित करतात, तिथे एक मोठा रोजगार आमच्या जिल्ह्यामध्ये आणून द्या. म्हणजे आमच्या इथल्या गरीब तरुणाला बाहेर जायला, ऊस तोडायला जायची गरज पडणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे कामं आम्हाला पाहिजेत. आम्हाला एक नरगिस दत्त जसं हॉस्पिटल आहे त्या धर्तीवर इथे एक हॉस्पिटल पाहिजे तेवढं, कारण इथे खूप माझ्याकडे येणाऱ्या दहा पेशंटपैकी तीन पेशंट कॅन्सर असतात, काही लोकांचे हॉस्पिटलचे प्रश्न असतात आणि अशा वेळी त्यांना इलाज परवडत नाही, तर चॅरिटेबल ट्रस्टला जोडून आपण एखादं हॉस्पिटल आम्हाला मिळवून देण्यासाठी तिथे जर शब्द टाकला तर नक्कीच माझ्या जिल्ह्यामधल्या लोकांचं आयुष्यमान वाढवण्यासाठी, त्यांना रोगांपासून दूर ठेवण्यासाठी आम्हाला मदत करता येईल. आणि एक मोठं शिक्षण इथे, हे ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, ऊसतोड कामगार पुरवणारा जिल्हा आहे, पण एक मोठं मेडिकल कॉलेज जेव्हा जिल्ह्यामध्ये नवीन द्यायचं असेल तर बीड जिल्ह्यामध्ये द्यावं, जेणेकरून माझ्या भागातला मुलगा सुद्धा, गरीब ऊसतोड कामगाराचा, कष्टकऱ्याचा, मजुराचा, शेतकऱ्याचा मुलगा सुद्धा डॉक्टर बनेल आणि या भागातून डॉक्टर पुरवणारा आम्ही जिल्हा होऊ शकू. फार भाषण करणं अयोग्य राहील. मी गडकरी साहेब आपल्यालाच विनंती करते की आपण आपलं मार्गदर्शन करावं आणि आपले आभार मानते. आपण खूप संयम दाखवून, खूप मायेने आमची थोडीशी प्रतीक्षा आपण अनुभवली आणि आम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.